कणकवलीमधील सर्व वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, मी कणकवली रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या भागात उभा आहे आणि हा परिसर न्याहाळतोय, पाहतोय. खरंच मी कणकवलीत आहे का असा भास होतो. अनेक वर्ष त्या रेल्वे चालू झाल्यापासून इथून येणं का घर जवळच आहे हाकेवर, तेव्हाची परिस्थितीने आता हे भव्य दिव्य सर्व मंडप हे पाहिल्यानंतर याचं श्रेय आमच्या रवी चव्हाणला जातं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. चांगल्या कामाचं कौतुक व्हावं, अभिनंदन करावं. साधू संत म्हणतात, चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि असं काम खरंच त्यांनी केलेलं आहे. सिंधुदुर्गातील अनेक स्टेशन अशी सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे आता लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्याने मला भरघोस मतदान केलं. आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मताने मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदारांमुळे मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. बांधवांनो, तुमच्या कणकवलीत तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावातील, दुसऱ्या जिल्ह्यातील जे असतील त्यांना सांगायला अभिमान वाटावं, या आमच्या कणकवली स्टेशन पहा कसं आहे, कोकणात आहे असं वाटत नाही आणि पाहिल्यावर त्यांनाही वाटत, त्यांनाही वाटत. बरंचसं बाहेरचं काम बाकी आहे ब्युटिफिकेशनचं, तेही पूर्ण होईल. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळसपणा असायला हवा आणि त्याचा आनंद रवी चव्हाणने तुम्हाला दाखवण्यासाठी हा सर्व कायापलट केलाय रेल्वेच्या बाहेरच्या. या तुमचं सहकार्य पाहिजे. आता दिलं तसंच सहकार्य. कोकणी माणसाने फार सोसलं, त्याचं शोषण झालं होतं, पण आता कोकणी माणसाला विकासाला वाव आहे, विकासाला वाव आहे. एक तिथे चित्र आहे, हातात हात घेतला, भेटला ह्या का कसे हातात हात घातलं असं विचार केले. त्याचा अर्थ खाली लिहा.
आमच्या ऑफिसर त्यांना सांगेल, आमचे कोकणी माणूस चिकित्सक आहे, त्यांचा अर्थ त्यांना कळू दे. सर्व खा हातात हात एकत्र या, एकत्र येऊन आपल्या भागाचा विकास करा, सर्वांगीण विकास. तुम्ही प्रगती करा. शेजारी पाजारी समाज कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, आम्ही सगळे बंधू आहोत, बांधव आहेत, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि म्हणून त्याच्याकडे पाहताना आपल्याकडून त्या प्रतीकाचं अनुकरण व्हावं याचा प्रयत्न तुम्ही करायला. आता हे पूर्ण होईल आणि तुम्ही इथे याल स्टेशनवर, कसं दिसेल, स्वच्छ सुंदर, डोळ्याला आनंद मिळवून देणार हे सगळं चित्र असेल, हा परिसर असेल. आनंद मिळवून देणं नकळत आयुष्य वाढवायला मदत करणं आहे. सायन्स सांगतं, मी नाही म्हणत, हे माझं वाक्य. माणसाला आनंदासाठी आपण सगळं काही करतो आणि ते आनंद, तो आनंद माणसाचं आयुष्य वाढ. आमचा रवी चव्हाण, त्याचे सहकारी, आमचे आमदार लोकांना आनंद मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. आमचे एकनाथ शिंदे, आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, हा महाराष्ट्र समृद्ध व्हावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य बनावं याही यांच्यासाठी प्रयत्न आहे. रवी चव्हाण, आपण म्हणाला परवानगी मिळवून द्या. आपला एक लेटर दिल्लीला गेलं वैष्णव साहेबांना, पटवर्धनजी एक कॉपी माझ्याकडे पाठवा, परवानगी थांबणार नाही, परवानगी थांबणार. आपण दिल्लीत आहोत ना, महाराष्ट्राचे कोणतेही प्रस्ताव पाठवा, अडले जाणार नाही एवढी खात्री दिली. कारण सिंधुदुर्गाच्या लोकांच्या नाही, मतदारांच्या मतामध्ये एवढी ताकद आहे की ते आपल्याला कोण नाही म्हणत नाही, नाही म्हणत. आणि म्हणून प्रगती करण्यासाठी महाराष्ट्र लोककल्याणकारी राज्य, देशामध्ये सगळ्यात प्रगत राज्य, देशाच्या प्रगत राज्यामध्ये कोकण समृद्ध. मी एक प्रोजेक्ट करतोय कोकणावर, दिल्लीला आणि मुख्यमंत्र्यांना सादर करणार. आमच्या इकडे समुद्र किनारा आहे. हा समुद्र किनाऱ्याचा उपयोग, डोंगर आहे, आयलंड आहे, अमुक आहे, खरी डेव्हलपमेंट झाली नाही. आपल्याकडे विरोध, विरोध, जमीन घ्यायला विरोध, आमका नाही तुमच्या, अरे खडका आहेत, नाही द्यायची, असं करून नाही चालत.
काही लोक सिंगापूर व्हॅलीला जाऊन आले, मला फोटोग्राफ दाखव. बघा साहेब, समुद्रा बाजूला हजारो कोटीची गुंतवणूक झाली तिथे आणि जगभरचे पर्यटक ते पाहायला येतात. मी फोटोग्राफ मागितलाय, कंपनीचं नाव पण मागितलंय. मी त्यांना अप्रोच होणार, आमचा किनारा पहा आणि जी जागा तुम्हाला पसंत पडेल आम्ही द्यायला तयार. द्या. हजारो कोटीची गुंतवणूक होणार असेल, मामा जरा नंतर द्या ना, पाणी नंतर पाजा. ते जगातले पर्यटक, समृद्ध जिल्हा, समृद्ध राज्य आणि देशाच्या ते तिजोरीत पैसे जातील. बांधवांनो, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, जगात नाव आहे, नुसतं शहर म्हणून नाही. या शहरामध्ये आर्थिक प्रगती झाली आहे, औद्योगिकरण झालेलं आहे. या जिल्ह्यात प्रगतीचं वातावरण आहे, वातावरण. देशाच्या तिजोरीत ही मुंबई 34% हिस्सा उचलते, 34. महाराष्ट्राची राजधानी 34% केंद्राच्या तिजोरीत मदत करते. म्हणून सगळ्यांचं लक्ष मुंबईत आहे. मग मुंबई, कोकण, त्याच्यात सिंधुदुर्ग येतो, रत्नागिरी येतो. प्रयत्न करा. जे आहे त्याच्या समाधान बाळगण्यापेक्षा समृद्धीसाठी, प्रगतीसाठी काय करावे लागेल ते मार्ग शोधा, पाठलाग करा. आमची मदत लागली, आम्ही तयार आहोत, तयार आहोत. क्लेश नको, भांडण नको. काय हो, पक्षापक्षाची चुली आहे त्या काय करतात? काय साहेब होते 2.5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, काय दिलं कोकणाला? आज दंडवते साहेबांचा तैलचित्राला आम्ही लावलं असतं, 2.5 वर्षात काय दिलं असतं तर आम्ही कौतुक करणारे, ऋण व्यक्त करणारे आहोत. ज्यांनी कोकणासाठी, राज्य देशासाठी योगदान दिलं त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही होऊ. करायला लागेल, काही न करता शिव्या शिव्या आणि ते आमच्या नेत्यांना आम्ही नाही सांगतो. उद्या परवा माझा एक लेख आहे, ते शिव्या देणे. मी काल विमानात लिहिलं, 2 तास होते दिल्ली जायला, लिहिलंय, आता फायनल करून पाठवायचं. जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणजे राणेसाहेब मराठवाड्यात देतात, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच. तुझ्यात हाय काय बघण्यासारखं? आतापर्यंत एवढ्या वर्षात, 400 वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत. दाढी वाढून गुणात्मक व्हायला पाहिजे. आणि मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला समर्थ. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा, विकास कामात हेडलाईन देतो तुम्हाला. जाती धर्म बाजूला ठेवा, विकासाच्या मुद्द्यावर, प्रगतीच्या मुद्द्यावर बसा. कोणत्या मार्गाने प्रगती करता येईल? उद्या भजनामध्ये भजनाची गीतं पण विकासात्मक करा. आतापर्यंत धार्मिकतेवर भजन करून करून थकलो, प्रगती भजनाने झाली नाही, ते कृतीमध्ये होती. देव धर्माने साधू संतांनी जे सांगितलं आपण कृतीमध्ये आणलं नाही. टिळे लावले आणि नांदात भजन करत राहिलो आणि सकाळी जाऊन घरी झोपलो, दिवसभर आराम, काम नाही. यांनी प्रगती होते. वेळ वाया जाऊ देऊ नका. गेले 3 दिवस मी विमानातच आहे. कोकणातून मुंबईत गेलो, मुंबईतून दिल्लीला गेलो, दिल्लीतून रात्री 1ला पोचलो मुंबईत, मग सिंधुदुर्गात आलो. इथून संध्याकाळी शेवटचा कार्यक्रम सावंत परत मुंबई आणि उद्याच्या अधिवेशनाला दिल्ली. काय होते, झोप कुठे आहे इथे, आराम कुठे आहे? आमचं मग शरीर कोणासाठी? बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, आमच्यासाठी नाही. हे पाहून मी आनंदित झालो, खूप समाधानी झालो. मी आमच्या सहकाऱ्यांना, रवी आणि त्यांचे मित्र अधिकारी, आमच्या जिल्ह्यातले रेल्वेचे अधिकारी, सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. सहकार्य करा, सहकार्याने भव्य दिव्य घडतं. निगेटिव्ह लिहून नाही घडत, पॉझिटिव्ह लिहून होतं. पॉझिटिव्ह लिहिलं, रवींद्रांना मदत केली म्हणून हे भव्य दृश्य आज आपल्याला दिसतंय ना, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी सहकार्याची भावना करा. आम्ही या जिल्ह्यात बेकारी ठेवणार नाही. नाही, अनेक प्रोजेक्टचा मी पाठपुरावा करतोय. एका बाजूला उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर होईल, टुरिझमच्या आधारे प्रगती करायची, कारखानदारी पण आणायचा प्रयत्न आहे दोडामार्ग आणि त्या साईड. आपल्या वेंगुर्ला, सावंतवाडी, दोडामार्ग बघा तुम्ही 2-3 वर्षात काय कायापालट होईल. विमानतळ मोफा जवळ आहे, चिपी जवळ आहे, पण त्यामध्ये त्याचे मानकरी या जिल्ह्यातले एक नागरिक म्हणून पुढाकार घेऊन सहकार्य करणं, मदत पैशाची नको, सहकार्याची मदत करणं.
आणि ती करावी ही तुम्हाला विनंती करेल. ही डोळ्याची पारणं फेडणारी दृश्य आहे. हे बघा, एक मंडप घरासमोर घराला काय त्रास होतो. आज कणकवली रेल्वे स्टेशन समोर मंडप आला. हा मंडप पावसापासून वाचण्यासाठी आहे, उन्हापासून रक्षण करणार आहे. तर त्याचबरोबर ऊन पावसा रक्षणाबरोबर आपली प्रगती अशी भरभराटीची व्हावी याचा प्रतीक पण आहे. हे हे सर्व सौंदर्य आमच्या घरापर्यंत येऊ दे, घरात येऊ दे, जिल्ह्यात येऊ दे. आदराने जिल्ह्यात, राज्यात, देशातील लोक सिंधुदुर्ग जिल्हा पाहायला असा घडूया. एक फिल्म बनवायचा मी काही एक्सपर्ट लोकांना दिलं. हा जिल्हा कसा असावा, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, उद्योग धंदे, इथली मुलं इंटेलिजंट जे आहे त्यांना कुठेतरी व्यासपीठ. आज याचा आर्किटेक्ट पण स्थानिक आहे, बांधकाम करणारे स्थानिक आहे, आमचे अधिकारी स्थानिक आहे. इथे बुद्धिमत्ता आहे, इथे बुद्धिमत्ता आहे, हुशारपणा आहे. याचा अर्थ माशाला आणि भाताला सांगू का, भात आणि मासे खातो म्हणून इंटेलिजंट आहे? नाही, मुळातच इथल्या मातीचा गुण आहे. आणि म्हणून तुम्ही हुशार आहात. ही हुशारी सत्कामीला भांडणार घालू नका. शिवसेना विसेना संपते. बाळासाहेब गेले ना, सगळं संप, काय नाही. काय बोलतो आमच्या देवेंद्रांना शिव्या. देवेंद्रांनी शिव्या दिल्या का? परत वाट केला का? नाही. सज्जनपणा, सज्जनपणा आहे, साहस आहे, बुद्धिमत्ता आहे. जनहित लोकहित सरकार कसं चालावं हे त्यांना चांगलं कळतं. आणि म्हणून थोडं वेळेच्या नादी काय लागावं, शिव्यांना उत्तर दिलं. उद्धव ठाकरेची चांगली मानसिक स्थिती नाही. मी होतो ना 39 वर्ष, मला माहिती आहे त्याला काय येतं, काय येतं. त्यामुळे ही दुकानं बंद करा, बाकीची दुकानं बंद करा, एकच कमळ फुलू दे ना, सर्वत्र फुलू दे, घरात, दारात, देवरात, देवाऱ्यात. आणि ते मला वाटतं प्रगती करायची असेल तर एक विचार, एक संघ असतो. आज तुम्ही सर्वांनी पाहिल्यानंतर, अनुभवल्यानंतर गावागावात याचं कौतुक करा कणकवली तालुक्यात. आणि आमच्या रवी चव्हाण यांच्या सहकार्यांना आशीर्वाद द्या, त्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारे आशीर्वाद आणि प्रार्थना करा अशी मी विनंती करतो. बंधू भगिनींनो, कणकवलीचं कायापालट स्टेशनचा जो झालाय, काही दिवसांनी वरचा पण होईल. लक्ष वेधतं, मी नक्कीच परवानगी मिळवून देईल, चिंता करायचं काम नाही. पण त्याचबरोबर या साईडची पण प्रगती कशीच आहे. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर कणकवली कशी आहे आर्थिक सबळ याचं चित्र इथे दिसलं पाहिजे. तिकडे आहेत का इमारत, हे इमारतीतून दिसू द्या कणकवली कशी आहे. आणि त्यासाठी तुम्ही काम करा. आणि आजचा कार्यक्रम हा आनंदाचा आहे आणि बोध घेण्याचा पण आहे. या कार्यक्रमातून बोध घ्या, प्रगती कशी होते, आनंद कशात मिळतो, कार्य करणारे काम करणारे कसे दिवस रात्र आपल्यासाठी कष्ट करतायत त्याची जाणीव ठेवून काम कराल अशी आशा व्यक्त करतो. परत एकदा सन्माननीय रवींद्र चव्हाण आणि त्यांची सर्व टीम, पटवर्धन सर यांना मी धन्यवाद देतो. रेल्वेचे अधिकारी असो, PWDचे, शासनाचे असो, कलेक्टर अन्य या सर्वांना परत एकदा धन्यवाद देतो आणि असंच सहकार्य.